जयाचा जनी जन्म नामार्थ झाला, जयाने सदा वासना मात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्य मूर्ती. ओम नमः शिवाय. Aai Kalavatidevi by Radhika Joshi या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपणा सर्वांचं स्वागत करत आहे. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. आज व्हिडिओची अशी सुरुवात करण्यामागे कारण म्हणजे उद्या रविवार दिनांक 14 डिसेंबर रोजी श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांची पुण्यतिथी आहे. सध्या त्यांचा पुण्यतिथी उत्सव जोरात चालू आहे. महाराजांची बोधवचनं प्रत्येक वेळेला आपल्या कलावती आईंच्या सगळ्या भक्तांना सुद्धा कलावती आईंवरची श्रद्धा बळकट करायला खूप मदत करतात, अभ्यास करायला खूप मदत करतात आणि खूप वर्ष महाराजांना एखादा व्हिडिओ समर्पित करावा, त्यांच्या प्रती आपण काही सेवा करावी अशी माझी इच्छा होती. आजचा विषय पण मी आपल्या सर्वांच्या मनातलाच घेतलेला आहे की सगुण निर्गुण हा भेद आहे का? बरेच जणांच्या मनामध्ये खरा हा प्रश्न पडायलाच नको. जो सच्चा भक्त आहे त्याला हा प्रश्न कधीही पडत नाही. पण काही जण संभ्रम निर्माण करणारे असतात आणि मग सामान्य जनतेच्या मनात हे असे शंका सगळ्या निर्माण होतात. ज्या लोकांनी कलावती आईंचा, गोंदवलेकर महाराजांचा, दत्त महाराजांचा, तुकाराम महाराजांचा, ज्ञानेश्वर महाराजांचा अनुग्रह घेतलेला असेल तर ते आता असे खरे संत हे सगुणात नाही आहेत, ते निर्गुणात असताना ती निर्गुणाची ताकद त्या भक्ताला, त्या शिष्याला उद्धरून नेण्यासाठी पुरेशी असते का, असा संभ्रम काही लोकांमध्ये पसरलेला आहे. आणि गोंदवलेकर महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त ह्या विषयावर महाराजांनी काय प्रकाश टाकलेला आहे ते आपण ह्या व्हिडिओच्या निमित्ताने बघूया. गोंदवलेकर महाराजांनी काय प्रकाश टाकला आहे हे जरी बघितलं तरी तेच मत कलावती आईंचं असणार, तेच मत स्वामी समर्थांचं असणार, तेच मत दत्तगुरूंचं असणार, कारण गुरुतत्व हे एकच आहे. फक्त आपण कोणता गुरु आपल्याला आवडतो तसा आपण सिलेक्ट करतो, पण परमार्थाचा आशय, conclusion, moral of the story ही सगळ्यांची एकच असणार 200%. फक्त सांगण्याची स्टाईल वगैरे वेगळी असू शकते. आता सगुण निर्गुण हा भेद नाही हे सांगायला काही फार कोणी तत्वज्ञानी माणसाची गरजच नाही. पण आपण एक सुंदर अशी गोष्ट निर्गुणातली, भाऊसाहेब केतकर हे महाराजांचे खूप जवळचे, खूप मोठे शिष्य, माझ्या पर्सनली तर मी त्यांना आदर्श भक्त म्हणून माझ्यासमोर ठेवलेलं आहे. माझी आजी ही मोठी भक्त परमपूज्य आईंची, तिला पण मी आदर्श मानते. आणि माझा दुसरा मोठा आदर्श म्हणजे गोंदवलेकर महाराजांचे महान शिष्य भाऊसाहेब केतकर. माझ्या अनेक लेक्चरमधनं मी भाऊसाहेब केतकरांची महाराजांप्रती असलेली निष्ठा ह्यावर खूप प्रसंग सांगितलेले आहेत. मी स्वतः त्यांच्यासारखी निष्ठा कलावती आईंवर माझी कधी होईल यासाठी प्रयत्न पण करत आहे. तर हे भाऊसाहेब केतकर रिटायर झाल्यावर जास्तीत जास्त महाराजांचा सहवास मिळावा म्हणून गोंदवल्याला येऊन राहिले. आणि गोंदवल्याला आल्यावर महाराजांनी त्यांना पूर्वकल्पना दिली होती की मी लवकरच देह ठेवणार आहे. ही पूर्वकल्पना जरी भाऊसाहेबांना होती तरी ॲक्च्युली जेव्हा महाराजांनी देह ठेवला तेव्हा महाराजांचा वियोग त्यांना असह्य झाला. आणि खूप भिडस्त स्वभावाचे, शो ऑफ न करणारे असल्याने ते मोठ्याने त्यावेळेला रडूसुद्धा शकले नाही. पण मनातल्या मनात त्यांना इतकं असह्य तळमळ, त्यांना काहूर उठलं होतं. आपल्या जवळची एखादी मौल्यवान वस्तू हरवल्यावर जशी आपल्याला तळमळ लागते तशी महाराज गेल्यावर, त्यांनी देह ठेवल्यावर भाऊसाहेब केतकरांना लागलेली. त्यांची झोप, तहान, भूक सगळी काही हरपली. आणि एक दिवशी रात्री अंथरुणावर तळमळत असताना 2 मिनिटांसाठी त्यांचा डोळा लागला आणि महाराज त्यांच्या स्वप्नात आले. आणि महाराज म्हणले की अरे मी कुठे गेलेलो नाहीये, मी तुझ्या जवळच आहे आणि मी तुला हवं तेव्हा भेटत जाईल असं सांगितलं. आणि भाऊसाहेबांचं त्यांनी समाधान झालं. त्यापुढे श्री महाराजांची आणि भाऊसाहेब केतकरांची खूप वेळेला भेट होत असे. त्यातलाच एक प्रसंग सांगते. 1918 साली इन्फ्लुएन्झाची जोरात साथ आली. करोना जसा आपल्या सगळ्यांना नवीन होता तसा इन्फ्लुएन्झा तेव्हा नवीन होता. आणि भाऊसाहेब केतकरांकडे असंख्य गोरगरीब जनता औषध मागायला येत असे. पण नवीन रोग आहे, नक्की काय औषध द्यावं अशी चिंता भाऊसाहेबांना पडली. त्याच रात्री परत महाराज भेटायला आले आणि त्यांनी सांगितलं की अरे काळजी करू नको, मी जो उपाय करत असे तोच तू आत्तासुद्धा कर. कोणता उपाय? की महाराज सुंठीची लापशी करून देत असत, तोच उपाय ज्यांना ताप आलेला आहे त्यांना तू दे असं महाराजांनी सांगितलं. त्याप्रमाणे दुसऱ्या दिवशी भाऊसाहेबांनी एक मोठं पातेलं सुंठीची लापशी तयार करून त्याच्यात गुरुचरण तीर्थ घालून ती लोकांना पाजली. ज्यांनी ज्यांनी ती लापशी घेतली ते सगळेच्या सगळे 100% लोक बचावले. आणि काही कारणांनी ज्यांना लापशी मिळाली नाही किंवा ज्यांनी घेतली नाही कमनशिबी, ते सर्व लोक दगावले. ह्यामधनं सगुण आणि निर्गुण ह्यात भेद नाहीये. सगुणाची जी ताकद आहे तीच निर्गुणाची आहे हे आपल्याला दिसून येत आहे. मग कोणीतरी काहीतरी सांगतं म्हणून त्याच्यावर विश्वास न ठेवता ज्यांना परमपूज्य आईंसारखे खरे संत सद्गुरू, गोंदवलेकर महाराजांसारखे, स्वामी समर्थ, दत्त महाराज, तुकाराम महाराज, ज्ञानेश्वर महाराज यांच्यासारखे खरे संत सद्गुरू मिळाले असतील, त्यांचा आपण अनुग्रह घेतला असेल तर त्यांना अर्धवट सोडून निर्गुणात त्यांची पॉवर काम करू शकत नाही अशा काहीतरी चुकीच्या समजुतीने त्यांना सोडून जाण्यात आपलं नुकसानच नुकसान आहे, हे सगळ्यांनी लक्षात घेऊया. आता सगुणात सद्गुरूंची पॉवर काम करते किंवा ती सगुणाची गोडी जास्त आहे हे मी नाकारत नाहीये बरं का, पण मुद्दा लक्षात घ्या की कलियुगात खरे संत अभावाने सापडत आहेत. मग आपल्याला जर हे सगळे खरे संत मिळाले आहेत त्यांना सोडून आपण भोंदू संतांच्या म्हणजे देहधारी आहेत म्हणून भोंदू संतांच्या मागे लागण्यात काय बरं शहाणपण आहे. डेस्टिनेशन वेडिंग करून कोट्यावधी रुपये लग्नाला स्वतःच्या घालणाऱ्या साधू महाराजाचा अनुग्रह घेऊन आपण आपला कितपत बरं उद्धार होईल. हा एक दोन महत्त्वाचे पॉईंट. आणि तिसरा पॉईंट, निर्गुणात पण तीच ताकद आहे, कारण ती देवाकडनंची जी एक शक्ती त्यांना तेज मिळालेलं आहे ते सगुण आणि निर्गुण दोन्हीही रूपात काम करतं. यासाठी मी आत्ता भाऊसाहेब केतकरांचा अनुभव सांगितला. आता गोंदवलेकर महाराजांनी शेवट समाधी घ्यायच्या आधी भक्तांना काय आश्वासनं दिली आहेत आणि ह्या सगुण निर्गुणाच्या भेदावरच काय प्रकाश टाकलाय हे आपण जाता जाता बघूया. गोंदवलेकर महाराज जे सांगतात तेच सगळे संत सद्गुरू सांगतात. ह्या दृढ विश्वासाने आपण ह्या वचनांवर विश्वास ठेवायला हरकत नाही. महाराज सांगतायत, सद्गुरू नामस्वरूपच असतो. नाम म्हणजे सद्गुरूची प्रकृती आणि ती आपली झाली की सद्गुरूची संगत सहवास आपल्याला लाभतो. नामावर प्रेम करणं म्हणजे माझ्यावर प्रेम केल्यासारखं आहे, कारण जिथे जिथे नाम आहे तिथे तिथे मी आहेच. त्यामुळे मला नामाशिवाय राहता येत नसल्यामुळे तुम्ही नाम घ्या, मी तिथे 200% आहे असं आश्वासन महाराज देतात. तिसरं महाराज सांगतात की नाम घेताना मला मनाने धरून ठेवा, मग माझं मन तुमच्या मनाची जागा घेईल आणि मग तुम्ही माझ्यासारखे व्हाल. चौथं आश्वासन आहे, जो नुसता नामात राहील, दुसरं काहीही व्रत, नेम, तप, वैकल्य काहीही करायला नको, जो नुसता नामात राहील त्याला अखेरपर्यंत मी सांभाळीन, त्याची सर्व कामं आपोआप होतील.
मला लुटून न्या असं महाराज प्रेमाने सांगतात. कोण सांगतो हो सध्या असं की मला लुटून न्या म्हणून? हे संत सद्गुरू जे निष्काम प्रेम करतात, तेच जे जनांचा उद्धार करण्यासाठी अवतरले आहेत, तेच आणि तेच फक्त असे शब्द वापरू शकतात. पाचवं महाराज म्हणतात की माझ्या माणसाने उगीचच काळजी करू नये, मी त्याची जबाबदारी घेतलेली आहे. तुमच्या जीवाची मूर्ती घडवण्याचं काम माझं सतत चालू आहे. मी सांगितलेलं तेवढं करीन असा जर तुम्ही निश्चय केलात तर तुम्ही रामरूप व्हाल. माय गुडनेस, ज्या लोकांना असा प्रश्न पडलाय ना की फक्त सगुणात असलेले संतच आपल्याला मुक्तीचा मार्ग मोकळा करून देतील किंवा आपला उद्धार करतील, त्यांच्यासाठी हा मोठा लेसन आहे. महाराज सांगतायत की मी तुमची सगळी म्हणजे मुक्तीच्या प्रवासाची पण जबाबदारी घेतलेली आहे आणि तुम्हाला मी रामरूप करीन. आता ह्याच्यापेक्षा अजून काय हो निर्गुणाची ताकद मी तुम्हाला सिद्ध करून देऊ. मग आता तरी महाराजांची आश्वासनं बघून, भाऊसाहेब केतकरांचं प्रसंग ऐकून तरी आपण सगळ्यांनी हा बोध घेतला पाहिजे की जी सगुणात ताकद आहे तीच निर्गुणात सुद्धा काम करते. संत सद्गुरूंना आपल्या सगळ्या शिष्यांना उद्धरून न्यायचं असतं, पण ज्याची त्याची योग्यता जशी असेल तसं त्याला फळ मिळतं. काही लोकांची फक्त संसारात सुख प्राप्त होण्याचीच इच्छा असते, मग तेवढीच पूर्ण होते. काही लोकांना ह्या जन्ममरण चक्रातनं सुटायचं असतं, तोपर्यंत पण ज्यांची पात्रता आहे, जे त्यासाठी प्रयत्न करत आहेत त्यांना उद्धरून नेण्याचं सामर्थ्य हे निर्गुणात आहे. हे महाराजांच्या आश्वासनावरनं आता तरी तुमच्या लक्षात आलं असेल. त्यामुळे जे खरे संत सद्गुरू आपल्याला मिळालेले असतील त्यांना सोडून, ते निर्गुणात, ते सगुणात नाहीत निर्गुणात आहेत म्हणून त्यांना सोडून कोणत्या तरी भोंदू बाबांच्या मागे लागून दुर्लभ असा मिळालेला नरजन्म वाया घालवू नका. ही मॉरल ऑफ the story तरी आपण ह्या विषयातनं आज शिकू शकतो. आणि मी अतिशय तळमळीने कळकळीने तुम्हाला सांगत आहे की प्राण गेला तरी खऱ्या संत सद्गुरूंना सोडू नका, त्यातच आपलं कल्याण आहे. आता भाऊसाहेब केतकर असतील, बेलसरे बाबा असतील, हे जे मोठे साधक होऊन गेले, उद्धरून गेले, त्यांच्यासारखी निष्ठा, त्यांची भक्ती आपल्याला मिळावी अशी महाराजांना आज आपण प्रार्थना करूया. परमपूज्य आईंच्या प्रती त्यांच्यासारखी निष्ठा आपली वाढावी यासाठी आज गोंदवलेकर महाराजांना पण प्रार्थना करू. लाखो जण, लाखो भक्त गोंदवल्याला पुण्यतिथीच्या निमित्ताने येत असतात.
112 वर्ष झाली आहेत. मार्गशीर्ष वद्य दशमी 22 डिसेंबर 1913ला महाराजांनी देह ठेवला. इतकी वर्ष होऊन सुद्धा महाराजांच्या सहवासात असलेली लोक मंडळी सुद्धा आता फारशी राहिलेली नसताना महाराजांना आवडणाऱ्या गोष्टी अव्याहत गोंदवलेला चालू असल्यामुळे, त्याचं कमर्शियलायझेशन न झाल्यामुळे कोणत्या गोष्टी महाराजांना आवडत होत्या? एक म्हणजे सगुणाची उपासना, दुसरं म्हणजे अन्नदान आणि तिसरं म्हणजे नामस्मरण. या तिन्ही गोष्टी अव्याहत अजून गोंदवल्याला जोवर चालू आहेत तोवर महाराजांचं स्थान अत्यंत जागृत राहील, ह्यात शंकाच नाही. मग आपण कलावती आईंच्या शिष्यांनी सुद्धा परमपूज्य आईंना आवडणाऱ्या गोष्टी कोणत्या आहेत? सामुदायिक उपासनेची साधना, नंतर निष्काम प्रेम आणि निष्काम भक्तीने परमेश्वराला प्राप्त करून घ्यायचा प्रयत्न आपण जर केला तर सद्गुरू यश द्यायला बसलेलेच आहेत. हे आश्वासन महाराज देत आहेत, कलावती आई देत आहेत. मग भाऊसाहेब केतकरा असं जर आपण करत राहिलो, पतिव्रतेच्या एकनिष्ठेने गुरु आज्ञा पालन करत राहिलो तर भाऊसाहेब केतकरांसारखं निर्गुणात सुद्धा परमपूज्य आईंचा सहवास लाभून आपला उद्धार होईल, ह्यात कोणतीही शंका बाळगू नका. हे आवाहन मी सगळ्यांना करते. आणि आईंनी आणि महाराजांनी आपल्याकडनं अशी भक्ती, अशी निष्ठा वाढावी आणि अशी कायमची राहावी ह्यासाठी महाराजांनी आणि आईंनी आपल्याला आशीर्वाद द्यावा अशी प्रार्थना आपण आजच्या दिवशी त्यांना करू. माझे हित ते मजन कळले, सद्गुरुराये वो दाखविले. मार्ग दाखविला मुक्तीचा सोपा, ओम नमः शिवाय मंत्र जपा. माझे हित ते मजन कळले, सद्गुरुराये वो दाखविले. जानकी जीवन स्मरण, जय जय राम.